चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजकालच्या तरुणांचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे नोकरी. कारण की आता एवढं स्पर्धेचं युग चालू झालेलं आहे ना की म्हणजे एकेका टक्क्याने सुद्धा आपले म्हणजे कुठे ना कुठेतरी आपली जी काही संधी असते ती हुकत असते, ती मिळत नाही. त्याच्यामुळे नोकरी हा आजकालच्या तरुणाचा खूप मोठा आणि बिकट प्रश्न झालेला आहे. कारण की खूप शिक्षण आहे, योग्यता आहे, पण योग्य ती नोकरी मिळत नाही आहे. त्यांच्या कॅपेबिलिटी जी एवढी आहे म्हणजे शिक्षणच्या मानाने तशी नोकरी त्या तरुणांना आजकालच्या मिळत नाही आहे. मग काय होतं की म्हणजे कुठल्या तरी प्रकारची अशी कमी पात्रतेची त्यांना नोकरी करावी लागते आहे मन मारून. कारण की आजकाल म्हणजे कारण की आपलं शिक्षण पूर्ण झालं आहे पण नोकरी मिळण्याचे चान्सेस खूप कमी झाले आहे. एवढं स्पर्धेचं युग आता झालेलं आहे. कारण की हा म्हणजे पात्रता आहे का म्हणजे नोकरी मिळत नाही आहे. त्याचबरोबर हातामध्ये कधी कधी संधी येते, शेवटच्या टप्प्यापर्यंत सुद्धा जाते, पण काय तरी असं होतं की ती म्हणजे ती हुलकावणी देऊन जाते ती संधी आणि आपल्याला ती नोकरी मिळत नाही. कारण की आता पाहायला जर गेले ना, मी सध्याच एक न्यूज पाहिली होती की एका सीटसाठी कुठल्या तरी शहरामध्ये एकच सीट अशी अवेलेबल होती नोकरीसाठी आणि त्यासाठी हजारो मुलांच्या तरुणांच्या रांगा लागलेल्या होत्या. म्हणजे विचार करा की आजकाल रोजगार मिळणं हे किती कठीण झालेलं आहे, नोकरी मिळणं किती कठीण झालेलं आहे. आणि त्यातल्या त्यात तरुणांचं शिक्षण तर पूर्ण झालेलं आहे, योग्य पात्रता तर आहे. आजकाल तुम्ही पाहिलं असेल न्यूजमध्ये किंवा तुम्ही सोशल मीडियावर पण पाहत असाल की खूप असे IT किंवा खूप असे म्हणजे जास्तीत जास्त शिक्षण घेतलेली मुलं आहेत, तरुण आहेत, तरुणी आहेत, पण ते आजकाल स्वतःचा बिझनेस करत आहेत. कुठेतरी चहाचं शॉप ते स्वतःचं टाकत आहेत किंवा काहीतरी स्नॅक्सचं शॉप स्वतःचं टाकत आहेत. मग याच्यावरूनच तुम्ही म्हणजे कळतायत गोष्टी की आजकाल नोकरीची संधी खूप कमी प्रमाणात झालेली आहे आणि जरी नोकरी मिळाली तरी ती आपल्या मनासारखी नसते. त्याच्यामुळे या स्पर्धेच्या युगामध्ये आजकाल आपल्याला टिकून राहणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की आजकाल जर नोकरी आपल्या हातातून गेली तर ती परत मिळेल की नाही याचे चान्सेस खूप कमी आहेत. त्यासाठी सांगणार आहे की आजकाल खूप लोक म्हणजे आजकाल खूप तरुण तरुणी हे बेरोजगार आहेत आणि त्यांना मनासारखी नोकरी हवी आहे किंवा छोटी मोठी का होईना नोकरी मिळावी, आपला रोजगार सुरू व्हावा, आपल्या घरच्यांना आपल्याला मदत करता यावी, असं खूप तरुणांचं म्हणजे इच्छा आहे, खूप इच्छा आहे. कारण की आजकाल रोजगार मिळवण्यासाठी तरुण शिक्षणासाठी सुद्धा आपले गाव शहर सोडून म्हणजे जे काही आहेत दुसऱ्या शहरामध्ये ते स्थायिक होत आहेत नोकरीसाठी. कारण की इथे नाही तर नाही पण दुसऱ्या शहरामध्ये आपल्याला चांगली नोकरी मिळेल या हेतूने ते आपलं स्वतःचं म्हणजे जे राहतं स्थानिक जे गाव आहे ते सुद्धा सोडून ते दुसरीकडे स्थायिक व्हायला लागले आहेत. गावाकडचे तरुण रोजगारासाठी नोकरी मिळेल म्हणून शहरामध्ये येतात, पण शहरामध्ये ऑलरेडीच म्हणजे जे तरुण आहेत त्यांनाच नोकरी मिळत नाही आहेत. त्याच्यामुळे तुम्ही जर म्हणजे ही जर गोष्टी पाहिली ना, ही जर बाब पाहिली ना, खूप गांभीर्याने पाहायला हवी, खूप गंभीर बाब आहे ही. कारण की आजकाल रोजगार मिळणं तरुणांना किंवा नोकरी मिळणं, एकंदरीत नोकरी मिळणं खूप अवघड झालेलं आहे तरुण तरुणींना.
त्याच्यामुळे आपण शिक्षणाला भरपूर पैसा ओततो आहे मुलांच्या, पण त्यांना योग्य पात्रतेची नोकरीच मिळत नाही आहे, तशी पाहिजे तशी नोकरी मिळत नाही आहे. आणि म्हणजे एखाद्या नोकरीवरती आहात तुम्ही, पण त्या नोकरीवरती पण सुद्धा खूप असं कष्ट करत आहेत, पण तिथे प्रमोशन वर्षानुवर्ष तुम्ही काम करताय पण प्रमोशनचे सुद्धा चान्सेस मिळत नाही आहेत. मग ज्यावेळेस ह्या तरुणांना, तरुण तरुणींना ज्यावेळेस आपलं उत्तम शिक्षण आहे, योग्य पात्रता आहे, सगळ्या काही गोष्टी आहेत, डिग्री वगैरे सगळे डॉक्युमेंट्स रेडी आहेत, पण त्यांना नोकरी मिळत नसेल तर विचार करा या गोष्टीचा परिणाम किती होतो आहे. आजकाल तरुणांना या गोष्टीमुळे म्हणजे नोकरी लवकर न मिळाल्यामुळे पात्रता असून सुद्धा त्यांच्या शरीरावर, त्यांच्या मनावर परिणाम व्हायला लागले आहेत. मानसिक त्यांना तणाव वाढत चाललेला आहे, शरीरावर तणाव वाढत चाललेला आहे. अशामुळे काही काही मुलं तर योग्य पात्रता असून देखील आपल्याला कमी ह्याची नोकरी करावी लागते आहे किंवा योग्य पात्रतेची आपल्याला नोकरी मिळत नाही आहे किंवा पाहिजे तो रोजगार मिळत नाही, या हेतूने मानसिक त्यांना खच्चीकरण होतं आहे, त्यांचं मनोबल, त्यांना डिप्रेशन येत आहे आणि या डिप्रेशनच्या ह्याच्यामध्येच ते नाही ते पाऊल उचलत आहेत आजकालचे मुलं. त्याच्यामुळे रोजगार मिळणं, नोकरी मिळणं खूप अवघड झालं आहे. आजचे एवढं स्पर्धेचं युग वाढत चाललं आहे. तेवढं सांगेल की मी आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वपूर्ण आहे, त्या सगळ्या सर्व तरुण तरुणींसाठी आहे जे बेरोजगार आहे, ज्यांना नोकरी पाहिजे आहे, मनासारखी नोकरी हवी आहे, त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ, आजची सेवा असणार आहे. हे बघा, तुम्ही नोकरी म्हणजे तुम्हाला असं वाटेल की अरे नोकरी मिळण्यासाठी सुद्धा सेवा असते का? नाही आहे. कसं असतं माहिती का, आपण कष्ट करतो शिक्षणासाठी, चांगल्या मार्काने पास सुद्धा होतो, मेहनत घेतो आणि कुठेतरी चांगली नोकरी मिळावी म्हणून आपण मेहनत घेत असतो, नाही म्हणजे भरपूर ठिकाणी इंटरव्ह्यू देतो आहेत, पण तिथे आपल्याला नशीब साथ देत नाही आहेत. कसं असतं ना, आपण मेहनत घेतो, आपले कर्म आपण करतो आहेत, मेहनत घेतो आहे, कष्ट घेतो आहेत, पण कुठेतरी कुठेतरी आपल्याला आपल्या नशिबाची साथ हवी असते. बघा, ते नशिबाची साथ जर आपल्या कर्मासोबत जर भेटली ना तर 100% नाही 1000% तुमचं काम झालंच म्हणून समजा. म्हणून मी त्या तरुण तरुणींना सांगेल, तुम्ही तुमची म्हणजे मेहनत घ्या, कष्ट घेत आहेत, सगळ्या गोष्टी करत आहेत, तुमची पात्रता सुद्धा आहे, पण कुठेतरी कुठेतरी आपलं नशीब आपलं साथ देईल, आपले जे ग्रह आहेत, आपले जे मजबूत ग्रह होतील आणि आपली नशीब आपल्याला साथ देतील, तर तीच नशिबाची साथ तुम्हाला या आजच्या मी जी सेवा सांगणार आहे त्या सेवेने मिळणार आहे. मी खरं सांगेल की कुठेतरी आपल्याला अध्यात्मासुद्धा विश्वास ठेवा, कारण की आजकाल तरुण तरुणींना विश्वास नाही आहे अध्यात्मावरती, त्यांना फक्त आपल्या कर्मावर आणि मेहनतीवर विश्वास आहे. ते कराच, त्याला काही पर्याय नाही, ते तर आपल्याला सगळ्यांना करायचीच आहे, पण कुठेतरी कुठेतरी आपल्याला थोडेफार आध्यात्मिक धार्मिक गोष्टींचा पण आधार घ्यावाच लागतो. त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. जास्त व्हिडिओ काही मोठा करणार नाही, तर लगेच तुम्हाला सेवा सांगायला सुरुवात करणार आहे. पण त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर आता स्पर्धेच्या युगामध्ये नोकरी मिळवणं खूप अवघड झालेलं आहे तरुण तरुणींना. पात्रता आहे, योग्यता आहे, सगळ्या गोष्टी आहेत. कधी कधी हातामध्ये नोकरी येते, पण ती शेवटच्या टप्प्यापर्यंत सगळ्या प्रोसिजर जाईपर्यंत काहीतरी होतं आणि ती संधी म्हणजे संधी आपली गमावून जाते, आपल्याला ती नोकरी मिळत नाही पाहिजे तशी. तर त्यासाठीच मी तुम्हाला सेवा सांगणार आहे, ती म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, जे स्वामी भक्त आहेत त्यांच्या घरामध्ये तर ही पोथी असेलच, ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत प्रत्येकाच्या स्वामी भक्तांच्या घरामध्ये असेल. पण जे कोणी नवीन जे स्वामी भक्त अजून नाही आहेत, स्वामी मार्गात नाही आले आहेत आणि ते जर हे व्हिडिओ पाहत असतील तर मी त्यांना एकच विनंती करेल की फक्त एकदा एकदा स्वामी महाराजांवरती, श्री स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवून बघा, बघा तुमचं काम झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की आपल्या स्वामी महाराजांचं ब्रीद वाक्य आहे की भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी खरंच सांगेल, जे कोणी नवीन आहेत, जे कोणी नवीन व्हिडिओ बघत आहेत, जे स्वामी भक्त नाही आहेत, स्वामी मार्गात नाही, त्यांना फक्त विनंती करेल की एकदा स्वामींच्या केंद्रामध्ये, स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये तुम्ही जा. एकदा तुम्ही एकदा एकच आरती अटेंड करा आणि तिथं फक्त मनोभावे श्रद्धेने बसून स्वामींना विनंती करा, गाभाऱ्यामध्ये बसून बघा तुम्हाला योग्य तो मार्ग भेटणार म्हणजे भेटणारच. आणि तुमच्या मनावरती जे शरीरावर दडपण आलेलं आहे, मानसिक तुमचं खच्चीकरण झालं आहे, ते सगळं निघून जाईल. 100% गॅरंटी देईल मी तुम्हाला. आणि त्यासाठी नक्कीच तुम्ही तिथून स्वामी चरित्र सारामृत ही पोथी नक्की घेऊन या आणि एक जपमाळ नक्कीच घेऊन या आपल्या घरामध्ये. आणि ज्यांच्या कोणाच्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान अजूनही नाही आहे त्यांनी नक्कीच स्वामींचा छोटा फोटो, मोठा फोटो, जसा पाहिजे तसा फोटो घेऊन या. आधी घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान करा, आपल्या देवघरामध्ये स्वामींचं अधिष्ठान करा आणि मग जी सेवा सांगणार आहे ती सेवा मनोभावे तुम्ही सुरू करा. तर काय करायचं आहे तुम्हाला, सर्वप्रथम आपल्या स्वामी चरित्र सारामृत जे 21 अध्यायाचं पोथी आहे, अतिशय छोटे छोटे त्याच्यामध्ये अध्याय आहेत, जास्त अध्याय नाही आहेत. तर ते 700 श्लोकी ही पोथी आहे, सगळ्यांना माहिती आहे. आता नवीन पोथी आली आहे, पहिलेच्या पोथी मोठ्या होत्या पण ही पोथी छोटी आहे, 700 श्लोकी आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 108 दिवस स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे, या पोथीचे तुम्हाला पाठ करायचे आहेत. किती? 108 पाठ करायचे आहेत, 108 दिवस. परत सांगते आहे की स्वामी चरित्र सारामृत ही जी पोथी आहे ती 700 श्लोकी आहे. अतिशय कमी पाऊण ते 1.5 तासात तुमची ती पोथी वाचून होऊन जाईल, एवढी साधी सोपी आणि छोट्या अशी संक्षिप्त स्वरूपात ही पोथी आहे. पण ही जी एवढी संक्षिप्त पोथी आहे ना 700 श्लोकी, तेवढी जास्त प्रभावशाली पोथी आहे. आपल्या आयुष्यातले सगळे संकट अडथळे दूर करणारी ताकद ह्या पोथीमध्ये आहे, जे आपण रोज नित्यसेवेमध्ये स्वामी भक्त वाचतात, 3 अध्याय रोज क्रमशः वाचतात, त्यांची जी तीच पोथी आहे, तीच पोथी तुम्हाला 108 दिवस संकल्पयुक्त 108 पाठ करायचे आहेत तुम्हाला. कारण की आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही जर 108 पाठ केले तर तुमची कुठलीही इच्छा असू द्या, कुठलीही इच्छा असू द्या, ती पूर्ण होणार म्हणजे होणारच. फक्त ही जी सेवा आहे ती मनोभावे श्रद्धेने करायची आहे, संकल्पयुक्त करायची आहे आणि सर्वप्रथम स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवायचा आहे की मी जी इच्छा व्यक्त केली आहे स्वामी महाराजांपुढे, ती इच्छा माझी स्वामी महाराज 100% पूर्ण करणार म्हणजे करणारच. एवढा दृढ विश्वास, पॉझिटिव्ह थिंकिंग आपल्याला हवी आहे. तुम्ही इकडे इंटरव्ह्यू द्या, तुम्ही तुमचं जी काही मेहनत आहे, ते कर्म आहे, ते करत राहा, पण हे जी नशिबाची जी साथ आहे, स्वामी महाराजांचा जो आशीर्वाद आहे तो आपल्याला हवा आहे, आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये हवा आहे. बघा प्रत्येक तुमचं कार्य हे अतिशय सोपं होऊन जाईल. तर तुम्हाला करायचं काय आहे, स्वामी चरित्र सारामृताची पोथी घरी घेऊन यायची आहे आणि एक जपमाळ घेऊन यायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला आता तुम्ही आजपासून सेवा सुरू करतायत किंवा उद्यापासून सेवा सुरू करतायत, तर सर्वप्रथम एक नारळ घ्या, खडीसाखर घ्या, अगरबत्ती घ्या आणि तो जो आहे तो तुमच्या जवळपास जर घराजवळ केंद्र असेल तर केंद्रात जाऊन ते नारळ ठेवायचं आहे. नारळ ठेवणे म्हणजे संकल्प नाही.
नारळ ठेवणे म्हणजेच काय, तर आपण स्वामी महाराजांना विनंती करतो आहोत की मी उद्यापासून अशी अशी 108 दिवसांची अशी ही सेवा चालू करणार आहे या या इच्छेसाठी. तेव्हा ही जी सेवा मी सुरू करतो आहे ती सेवा माझी पूर्ण म्हणजे काही कुठल्याही प्रकारचे अडथळे न येता, कुठल्याही प्रकारचे संकट न येता, कुठल्याही प्रकारचे विघ्न न येता ही सेवा माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या स्वामी महाराज, म्हणून ते नारळ ठेवायचं आहे. म्हणजे कुठल्याही आपण जी सेवा करतो त्यात कुठल्याही प्रकारचे विघ्न येऊ नये म्हणून ते नारळ ठेवायचं असतं, ते काही संकल्प नाही. जर केंद्र जवळ नाही तर घरात तुम्ही स्वामींच्या अधिष्ठानापुढे नारळ ठेवू शकता. 108 दिवस ते नारळ तिथेच ठेवा. तुमचं पारायण संपलं की मग ते तुम्ही केंद्रात ज्यावेळेस तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही ते जाऊन केंद्रामध्ये देऊ शकता. तर तुमचे ते झालं, त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे सेवा सुरू करायच्या आधी. संकल्प कसा करायचा सगळ्यांना माहिती आहे. हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, ताम्हण आधी समोर ठेवायचं, स्वामींच्या अधिष्ठानापुढे बसायचं आहे, धूपदीप लावून घ्यायचा आहे, ताम्हण ठेवायचं आहे आणि आपलं आसन घ्यायचं, आसनावर बसायचं आहे. हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फुलं घ्यायची आहेत आणि समोर ताम्हण ठेवायचं आहे रिकामं. तर हे जे पाणी घेतलं आहे आपण हातामध्ये, त्यामध्ये तुम्हाला म्हणायचं आहे की मी श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी असून तुमचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं आणि तुमची इच्छा व्यक्त करायची. अशी अशी मी सेवा या या इच्छेसाठी मी करत आहे, उद्यापासून किंवा आजपासून 108 दिवस करत आहे, तेव्हा ही सेवा माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या स्वामी महाराज आणि माझी जी काही इच्छा आहे ती इच्छा नक्कीच पूर्ण होऊ द्यात अशी तुम्हाला विनंती करायची आहे. आणि ही सेवा मी मनोभावे श्रद्धेने पूर्ण करीन असेही तुम्हाला म्हणायचं आहे. आणि ते जे पाणी आहे हातातलं ते ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे तुमचा संकल्प झाला. आता कुठलीही सेवा आपण जे संकल्पयुक्त करतो तेव्हाच आपला नियम बांधील आहेत. आधी सांगते, नियम बांधील आहेत. परान्न वर्ज्य करायचं, कोणाच्याही हातचं, कोणाचंही शेजारचं पाजारचं नातेवाईकांचं कार्यक्रमाचं खायचं नाही. 108 दिवस कडक पाळायचं आहे. फक्त आपल्या आई बहीण जी घरामध्ये आहे तिच्या हातचं आपण खाऊ शकतो, बाहेरचं कोणाचंही खायचं नाही आहे. दुसरा नियम आहे ते म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन. जरी तुम्ही विवाहित असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावंच लागणार आहे. त्याच गोष्ट, तिसरी गोष्ट ती म्हणजे तुम्हाला करायची आहे ती म्हणजे मांसाहार वर्ज्य. मांसाहार कायमस्वरूपी वर्ज्य करा. मी तर सांगेल, मी प्रत्येक व्हिडिओत सांगते, असं नाही की सेवेपुरतं स्किप करा असं नाही, तुम्ही कायमस्वरूपी वर्ज्य करा. बघा तुमची सेवा लगेच लगेच तुमची सेवा फळदायी ठरेल ती तुम्हाला. त्याच्यामुळे 108 दिवस जर करत असाल तर 108 दिवस तुम्हाला ही सेवा चालू आहे तोपर्यंत मांसाहार करता येणार नाही, नॉनव्हेज खाता येणार नाही. अशा गोष्टी करायच्या. त्याचबरोबर काही तरुणी असतील, आता जे काही ज्यांना नोकरी पाहिजे आहेत तर त्या तरुणींसाठी सांगेल की जर तुम्हाला त्याच्यामध्ये हे सेवा करत असताना 108 दिवस जर विटाळा आला म्हणजेच मासिक धर्म आला तुम्हाला, तर ते 4 दिवस स्किप करायचे आणि त्याच्या पुढे तुम्ही ती कंटिन्यू करू शकता. पण फक्त आपल्याला काउंट करून ठेवा की आपले किती पाठ झाले आहेत, त्याच्यापुढे ते 4 दिवस 5 दिवस झाले कंटिन्यू करायचे आहेत. मुलांना तर मी सांगेलच की बा तरुणांना सांगेल की तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचं आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, कडक नियम पालन करा या गोष्टींचं. बघा तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अजून एक गोष्ट, 108 दिवसांच्या आज जर तुमची इच्छा पूर्ण झाली, नोकरी मिळाली तुम्हाला मनाजोगती आणि व्यवस्थित चांगली नोकरी मिळाली, छोटी मोठी काय नोकरी मिळाली, तर नक्की सांगेल की ही सेवा सोडायची नाही. इच्छा पूर्ण झाली तरी नोकरी सोडायची, आपलं सॉरी सेवा सोडायची आणि सेवा पूर्णच करायची आहे आपल्याला.
तर अशा प्रकारे साधे सोपे नियम आहेत. नक्कीच मी सांगेल की आणि त्याचबरोबर 108 दिवस तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करणार आहात, तर त्याचबरोबर तुम्हाला रोज 11 माळी जप सुद्धा करायचा आहे. 108 दिवस 11 माळी जप सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. एक नाही, दोन नाही, 11 माळी जप श्री स्वामी समर्थ सारामृताचे 21 पाठ एका बैठकीतच करायचे आहेत तुम्हाला. आणि ते पण धूप दीप लावून करायचं आहे. दिवा विझू द्यायचा नाही जोपर्यंत तुमचा पाठ संपत नाही, सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत दिवा सुद्धा विझू द्यायचा नाही आहे. कारण की कुठलीही सेवा आपण अग्नीच्या साक्षीनेच करत असतो. त्याचबरोबर अजून एक मी ही तर एक सेवा सांगितलीच तुम्हाला, ही प्रभावशाली सेवा करायचीच आहे. त्याचबरोबर अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे आपल्या दिंडोरी प्रेरित स्वामी समर्थ केंद्र जे आहे त्याच्या मार्गा म्हणजे परमपूज्य गुरुमाने हे चालू केलेलं आहे, ते म्हणजे ग्राम अभियान. तर जे कोणी तरुण तरुणी या ग्राम अभियानामध्ये भाग घेतात, ग्राम अभियान म्हणजे काय, अशा गावांमध्ये जाणे किंवा अशा व्यक्तींना भेटणे की ज्यांना स्वामी मार्ग माहिती नाही आहे, स्वामी सेवा काय आहे माहिती नाही आहे, जे गरजवंत आहेत, अडले आहेत, नडले आहेत, त्यांना त्यांच्यापर्यंत स्वामी मार्ग पोहोचवणे, याला ग्राम अभियान म्हणतात. जे कोणी स्वामी समर्थ मार्ग म्हणजे केंद्रामधून हे ग्राम अभियानामध्ये सहभागी होतात आणि ग्राम अभियान करतात, 100% नाही 1000% गुरुमाऊलींनी सांगितलं की त्यांचे सुद्धा जे काही नोकरीविषयक म्हणजे ज्या काही इच्छा असेल किंवा नोकरीविषयक इच्छा असेल त्या नक्कीच पूर्ण झालेल्या आहेत. हा खूप तरुण तरुणींचा 30 वर्षांचा रोकडा अनुभव आहे. त्याच्यामुळे तुम्ही सेवा करात, पण त्यातल्या त्यात हा मार्ग खूप लोकांपर्यंत कसा पोहोचेल याची तुम्ही काळजी घ्या की अडला नडला जो कोणी भेटला त्याला हे सांगा की स्वामी समर्थांचा हा मार्ग आहे, स्वामीच्या सेवा आहे, तुम्ही सेवा करा, रोजची नित्य सेवा करा, पंचमहायज्ञ करा, ह्या गोष्टी करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या ज्या काही प्रश्न आहेत ते नक्कीच प्रश्न मार्गी लागतील. त्यांना स्वामी समर्थ जो केंद्र आहे त्या केंद्रात आरतीला घेऊन जा, मार्गदर्शनाला घेऊन जा. ह्याच्यामुळे काय होईल की एक सेवेकरी तुम्ही घडवल्याचं पुण्य तुमच्या पदरात पडेल. त्यामुळे ग्राम अभियानामध्ये सुद्धा सहभाग घ्यायला विसरू नका. तर अशा प्रकारे ही प्रभावशाली सेवा 108 दिवस करायला विसरू नका. मी खरंच सांगेल, खूप लोकांना याचा अनुभव आलेला आहे आणि 108 दिवस आपण ज्या पोथीचे पारायण करतो आहे आणि जर आपण केले तर कुठलाही प्रश्न आपला म्हणजे लांबणीवर ठेवणार नाही स्वामी महाराज, सगळे आपली इच्छा पूर्ण होणार 108 दिवसामध्ये. फक्त एकच सांगेल, नियमांचं उल्लंघन करू नका, मनोभावे श्रद्धेने फक्त ती सेवा पूर्ण करा, बस एवढंच सांगेल. आणि नक्कीच आशा करेल की जे कोणी तरुण तरुणी बेरोजगार आहेत त्यांना नक्कीच त्यांच्या पात्रतेची योग्यतेची नोकरी मिळावी, स्वामी महाराजांना प्रार्थना करेल. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.